जय जवान जय किसान शेतकरी बांधवांनो, आज आहे एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि आपण बघत आहात दिल्ली मोसंबी मार्केट या ठिकाणावरून लाईव्ह आजचे बाजारभाव. या ठिकाणी मोसंबीला ग्रेडिंगनुसार बाजारभाव मिळतो, ज्यामध्ये एक नंबर ते पाच नंबर या यामध्ये ग्रेडिंग केली जाते. ज्यामध्ये आज एकोणतीस ऑगस्ट रोजी एक नंबर प्रतीच्या मालाला एकतीस ते बत्तीस रुपये प्रति किलो याप्रमाणे बाजारभाव सुरू आहे. दोन नंबर क्वालिटीच्या मोसंबीला या ठिकाणी अठ्ठावीस ते तीस रुपये प प्रति किलो याप्रमाणे बाजारभाव सुरू आहे. तीन नंबर क्वालिटीच्या मोसंबीला या ठिकाणी सत्तावीस ते एकोणतीस रुपये प प्रति किलो याप्रमाणे आजचा बाजारभाव सुरू आहे. त्याचबरोबर चार नंबर क्वालिटीच्या मोसंबीला या ठिकाणी चोवीस ते सव्वीस रुपये प्रति किलो याप्रमाणे आजचे बाजारभाव सुरू आहे व पाच नंबर क्वालिटीचा या मोसंबीला या ठिकाणी वीस ते एकवीस रुपये प्रति किलो याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. त्याचबरोबर पिवळ्या व मंगू झालेल्या मोसंबीला या ठिकाणी अठरा ते वीस रुपये प्रति किलो याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. हे होते दिल्ली मोसंबी मार्केट या ठिकाणी आजचे येणारे मोसंबी बाजारभाव. आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, दररोजच्या अशाच मोसंबी बाजारभाव बघण्यासाठी आमचे कृषी समृद्धी न्यूज हे यूट्यूब चॅनल, शेतकऱ्यांचे यूट्यूब चॅनल शेतकऱ्यांनी सबस्क्राईब करावे. धन्यवाद. जय जवान जय किसान शेतकरी बांधवांनो, जय हिंद जय.